नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या अठ्ठावीस ऑगस्ट भव्य दिव्य ओपनचं मैदान चौधरवाडी येथे संपन्न होणार आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी आपल्याला दिसणार आहेत. तसेच आताच झालेल्या मैदानामध्ये एक नंबर केलेला वेगाचा शेवट सर्जा आपला दिसणार का? तर मित्रांनो, उद्या सर्जा दिसण्याची शक्यता आहे, कारण सर्जा सध्या जेवढा दाट पळतोय तेवढा जबरदस्त पळतोय. पुन्हा एकदा टॉप पायऱ्यात उद्या आपला सर्जा दिसेल. तर या मैदानाचे लाईव्ह लॉट्स आत्ता मित्रांनो काढत आहेत एस टी सी लाईव्ह या चॅनलवरती. उद्या लाईव्ह प्रक्षेपणसुद्धा त्याच चॅनलवरती आहे. तर आपल्या सर्वांच्या लाडका सर्जा उद्या नक्की कोणत्या गटात? पण पैलवान अभिजित भैया पवार आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक चारवरती. या गटामध्ये उद्या आपला वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसेल. गट क्रमांक बारा, तास क्रमांक चार. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.